नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
ऍड केला गर्भपाताचा, तो पण काही गुन्हा आहे ना?
अ, गर्भपाताचा गुन्हा म्हणजे मॅडम, मी गर्भपात अ, हे सगळं प्रकरण झाल्यानंतर काही दिवसानंतर केला.
गर्भपात स्वतः केला, पण बाळाला इजा पोचली होती मारहाणामुळे.
हो. अ, मारहाणामुळे इजा इजा पोहोचली होती पण
तो तो पण तर क्राईम आहे ना, त्यांच्या मारहाणीमुळे बाळाला इजा पोचली, त्याच्यामुळे तुम्ही गर्भपात केला,
हा,
केला. हा.
हा गुन्हाच आहे ना.
गुन्हाच आहे.
हो, पण हा तिथे त्यावेळी नमूद नाही करण्यात आला मॅम. मी खूपदा सांगितलं त्यांना की मला एवढा त्रास होत आहे, असं होत आहे, मला बसणं होत नव्हतं त्या दिवशी, पण अ, ह्या गोष्टी पोलीस स्टेशनमध्ये काही
नेमकं तुमचा आरोप पोलीसवाल्यांवर आहे का की त्यांनी तुम्हाला मदत केली नाही, तुम्ही डिपार्टमेंटच्या असून सुद्धा मदत केली नाही?
कोणत्या पोलीस ठाण्यात, कोणत्या पोलीस ठाण्यात?
Hingna police station,
कोण आहे P I?
P I Godbole sir, Vinod Godbole.
हा कौटुंबिक प्रकरण आहे. जेव्हा हे घडलं, कुठल्या ना कुठल्या कारणानं भांडण झालं असेल, तर कुटुंबातील सदस्यांनी एकत्र येऊन हे भांडण दूर करण्याचा प्रयत्न केला होता.
तेच तेच म्हणण्याचं तेच म्हणायचं होतं मला की अगोदर आम्हाला फोन करायचं होतं त्यांनी. त्यांनी सर भोसकर जे सासरे आहे त्यांनी आम्हाला फोन करायचं होतं, अशी अशी घटना आहे, तुम्ही या. तर आम्हाला याच्या आम्हाला सांगितलं नाही आणि हिला मारहाण सुरू केली त्या दिवशी.
म्हणजे पहिल्यांदा भांडण झालं ना, पहिल्यांदा
नाही सर,
पहिल्यांदा
ही घटना घडली का?
पहिल्यांदा नाही, पहिल्यांदा दोन वेळेस भांडण झालं आहे माझ्यासोबत. मीचा लहान माझा भाऊ आहे.
दादा, तुम्ही मुलगी द्यायच्या आधी चौकशी केली होती का स्थळाची?
माझ्या मावशीकडूनच, म्हणजे माझ्या मावशी आहे ना, त्यांच्याकडून ते नातेवाईक आहे. तर ते म्हणाले सगळे चांगले आहेत घरचे, ते राजनीतीवाले आहेत, सगळे भाजपावाले आहेत, पैसेवाले असे आहेत, तसं करून आम्हाला ते सांगितलं.
मॅडम, आता तुमची मागणी काय आहे?
भाजपावाले आणि पैसेवाले तर मुलगी आंधळेपणाने देऊन द्याल का तुम्ही?
नाही मॅडम, पण सगळे लोक सांगत होते चांगलाच आहे मुलगा वगैरे, दारू वगैरे पित नाही, खरा नाही खात, चांगला मुलगा आहे, मुलीला सांभाळून नेईन, ड्युटीवाली आहे तर ते सांभाळून नेतील, असं आम्हाला सांगण्यात आलं होतं.
आम्ही जेव्हा चौ
तुमचं तुमची आता तुमचा आरोप बरोबर आहे, तुमची मागणी काय आहे? प्रकरण तर सगळं सांगितलं.
माझी मागणी एवढीच आहे सर की ज्या दिवशी त्यांनी माझ्यावर गैरवर्तणूक केली त्या दिवशी तर मी अक्षरशः मरून गेली असती, किंवा माझ्यावर एवढं म्हणजे मी स्वतःला जर प्रोटेक्ट करण्याचा प्रयत्न केला नसता तर मी त्या दिवशी मेली असती, स्पष्ट शब्दात. फक्त माझं एवढंच म्हणणं आहे की म्हणजे एखादा व्यक्ती आपल्यावर एवढा एकदम जीवाच्या वर उधार होऊन मारहाण करतो तर त्याला काही ना काही आपल्याला सजा झाली पाहिजे.
त्याच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे का?
हो, गुन्हा दाखल झालेला आहे पण का
हो, तर कारवाई अजून झालेली नाही सर,
कारवाई काय होते त्याच्यावर? कारवाई काय होते?
त्यांना काहीच अटक वगैरे काहीच नाही झाली.
आता कुठंच नाही वाटतं ना त्या घटना आता काय
आता आरोप म्हणजे पोलिसांवर तर.
थोडं चांगल्या पद्धतीने सांगा ना.
तुम्ही जे सांगितलं हे बरोबर आहे तुमच्या लक्षात म्हणणं काय आहे?
हो सर, पोलिसांवर पण आहे की मला म्हणजे मी पोलीस विभागामध्ये ड्युटी करून असून सुद्धा मला न्याय मिळाला नाही, तर मग समोरच्या व्यक्तींना, जर सिव्हिलियन लोकांना काय नाही मिळेल?
काय नाही,
हम्म.
नाही हेच आहे.
पोलीसवाल्यांवर आरोप आहे.
हम्म. हो.
मॅडम, तुम्ही पोलीस आयुक्त साहेबांकडे गेले, पोलीस आयुक्त साहेबांनी अ, ताबडतोब ऍक्शन घ्यायला पाहिजे, अ, परंतु ती त्यांनी ऍक्शन घेतली नाही.
काही मला
काय का बरं ऍक्शन घेतली नाही?
मला नाही माहिती सर त्याबद्दल.
तर त्याच्या अंदरुनी काय आहे प्रकरण ते माहीत नाही, पण काही ऍक्शन
काही राजकीय दबाव वगैरे आहे
ते माझे सासरचे लोक सर, माझी सासू आता नगरसेविका आहे, माजी नगराध्यक्ष होत्या आणि माझे सासरे पण
कोणत्या पक्षाच्या नगरसेविका आहे?
बीजेपी पक्षाचे. तर
ते हसबंड काय करत करतात?
त्यांचं हार्डवेअरचं दुकान आहे सर हिंगण्यालाच.
कुठे आहे?
आता नेमकी तुमची मागणी काय आहे?
नेमकी मागणी म्हणजे मला तर आता त्या रिलेशनमधून सुटका हवी आणि मला म्हणजे न्याय मिळायला पाहिजे.
नेमकं काय, कसा न्याय?
न्याय तुमच्या
अत्याचार गुन्हा दाखल झालेला आहे, आणखी काय गुन्हा कोणता गुन्हा व्हायला पाहिजे तुमच्या अंदाजे? तुम्ही पण पोलीस आहे,
त्यांनी मला त्या दिवशी संपवण्याचा प्रयत्न केला. म्हणजे हा पण एक गुन्हाच आहे ना सर. एकाला आपण आपण शब्दाने बोलतो की मी आज हिचा विषय संपवून टाकीन, हिला मारून टाकेन, हिला जाळून टाकेन, आणि तो मला त्या पद्धतीनेच मारत होता सर की माझा विषय, आणि मी प्रेग्नेंट होती. जर त्याच्यामध्ये माणुसकी असती सर.
कोणता गुन्हा दाखल व्हायला पाहिजे? गुन्हा कोणता दाखल करायला पाहिजे?
सर
जीवा जीव्याने मारण्याचा प्रयत्न हा गुन्हा दाखल झाला पाहिजे.
हो
हिंगणा पोलीस स्टेशनवाल्यांनी अजून काहीच कारवाई केलेली नाही.
नाही.
काही पॉलिटिकल प्रेशर आहे आहे का पोलीस जिल्हा पोलीसवरती असं काही असं वाटतं तुम्हाला?
मॅडम, राजकीय दबाव आहे का असं तुमच्या मत आहे?
हो सर, मला वाटते असं.
असं वाटते सर, कारण की ते बीजेपी वाले.
पण न्यायालयात जाल का तुम्ही? जर पोलिसांकडून काही कारवाई नाही होत तर तुम्ही न्यायालयात जाल का?
हो.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद।